नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत नवनवे ट्विस्ट येताना पाहायला मिळत आहे. अशातच मालिकेत नागराजने सुमनला किडनॅप केलेलं असतं, महिपत देखील तिथेच असतो. अशातच आता जुई गडकरीनं तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत मालिकेत मोठा खुलासा होणार असल्याची हिंट दिली आहे. ठरलं तर मग मालिकेमध्ये सुमनला इमोशनल ब्लॅकमेल करत महिपत त्याच्या हाताची दोरी सोडून घेतो आणि पळून जातो. तेवढ्यात चैतन्य महिपतला गाडीवरून जाताना बघतो. अशातच ठरलं तर मग मालिकेचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. त्यात पोलीस महिपतला पकडून नेताना पाहायला मिळत आहे. या सगळ्या ट्विस्टमध्ये जुई गडकरीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक स्टोरी शेअर केली आहे. यामध्ये तिने ठरलं तर मग मालिकेच्या सेटवरचा मेकअप करतानाचा फोटो शेअर केला आहे. मकर संक्रांती विशेष भागासाठी जुईनं लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळी फोटोवरती तिने एक हिंट सुद्धा दिली आहे. तिने कॅप्शनमध्ये लिहिलं की लवकर ठरलं तर मग मालिकेत मोठा खुलासा होणार असल्याचं समोर आलंय. दरम्यान तिच्या या पोस्टमुळे चाहत्यांना आता मालिकेत नवीन ट्विस्ट काय येणार याची उत्सुकता लागली आहे. जुईच्या स्टोरीमुळे नेटकऱ्यांमध्ये मालिकेची चर्चा रंगताना पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेसंदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.